तामसा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे व्हॅनिटी व्हॅनच्या माध्यमातून कॅन्सर तपासणी शिबिर संपन्न. महाराष्ट्र शासन व जिल्हा परिषद नांदेड यांच्या माध्यमातून आज प्राथमिक आरोग्य केंद्र तामसा येथे मोबाईल कर्करोग तपासणी व्हॅन शिबिर आयोजित केले. या शिबिरामध्ये व्हॅनिटी व्हॅनचा वापर करण्यात आला होता. संपूर्ण तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तपासणीसाठी येत आहे. यामध्ये सर्वच कर्करोग रोगाविषयी मार्गदर्शन व तपासणी करण्यात आली.
सर, आज कर्करोगाची व्हॅन आली होती, कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम झाला?
महाराष्ट्र शासन आणि जिल्हा परिषद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव तालुक्याअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र तामसा येथे आज कर्करोग कॅन्सर डिटेक्शन व्हॅन आपल्याला उपलब्ध झालेली आहे. या वाहनामध्ये स्त्रियांसाठी जे गर्भपिशवीचे कॅन्सर असतात किंवा स्तनाचे कॅन्सर असतात, याची स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी होणार आहे. त्याचबरोबर मुखाचे जे कॅन्सर असतात त्याची सुद्धा दंतरोग तज्ज्ञ यांच्याकडून सुद्धा तपासणी होणार आहे. खरं तर म्हणजे हा उपक्रम वाखाणण्याजोगता आहे, कारण का ग्रामीण भागामध्ये सहजासहजी स्त्रिया हे आपले आजार लपवत असतात किंवा अंगावर काढत असतात, परंतु त्यांच्या गावामध्ये अशी सुविधा उपलब्ध झाल्यामुळे यामध्ये त्या महिलांना तपासणी करून घेण्याची प्रेरणा निर्माण झालेली आहे. आज रोजी तामसा इथं किमान 100 लोकांची तरी आपण तपासणी करणार आहोत आणि यापेक्षाही जास्त लोक उपलब्ध झाले. आम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये आमच्या यंत्रणेद्वारे या व्हॅनबद्दल माहिती दिलेली आहे आणि या व्हॅनमुळं नक्कीच जनतेला फायदा होणार आहे. आणि उद्या निवघा बाजार येथे सुद्धा हे आपण असं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
त्या महिलाचे गर्भाशय असतात किंवा इतर जागा ठिकाणी जे कॅन्सर तपासणी असते ते करत नाहीत, अशा महिलांना आपल्याकडून काय?
मुख्यतः आपल्याकडं समाजामध्ये तीन प्रकारचे कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तोंडाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर आणि गर्भपिशवीचा मुखाचा कॅन्सर. तर या याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की महिलांच्या बाबतीमध्ये जर का बोलायचं झालं तर महिलांचं स्वतःच्या शरीराकडं दुर्लक्ष असते आणि पुरुषप्रधान कुटुंब आणि पुरुषसत्ताक समाज व्यवस्था असल्या कारणानं महिलांचं आरोग्य हे कायमच दुर्लक्षित राहिलेलं आहे. पण आमचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं असं आव्हान आहे की महिलांच्या स्तनामध्ये कुठलीही छोट्या त्या छोट्या स्वरूपाची जरी गाठ असेल तर त्यांनी गाठ असेल तर लगेच त्याची तपासणी करून घ्यावी. त्याचबरोबर पाळीचा काही त्रास, लाल पदर, पांढरा पदर अतिप्रमाणात जात असतं, लघवीला बार बार इन्फेक्शन होत असेल, असे काही त्रास असतील तर महिलांनी त्याच्याकडं दुर्लक्ष न करता लगेच तपासणी करून घेतली पाहिजे. बऱ्याच महिला काय करतायत की कुटुंबात हा पाळीचा आणि गर्भपिशवीच्या संदर्भानं आपल्याकडे समाजात चर्चाच होत नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा याच्याकडे बऱ्याच दुर्लक्ष असते. त्याची दुसरी बाजू अशी पण आहे की खूप टोकाची भीती पण आहे महिलांना, जसं की कर्करोग किंवा कॅन्सरचं असं नाव जरी ऐकलं तर अर्धा अवसान गळून जाते. तर मला असं तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की ज्या महिलांना पाळीच्या संदर्भात किंवा स्तनाची कोणती गाठ वगैरे असेल तर लगेचच्या लगेच त्यांनी डॉक्टरकडे तपासणी करून या आजाराचं निदान करणं गरजेचं आहे. आणि या आजाराचं जर का निदान झालं तर त्याच्यामध्ये 100% जीव वाचण्याची शक्यता असते. पण हीच कर्करोगाची गाठ किंवा कर्करोग जर का पसरला तर त्यावेळेस जीव वाचवणं खूप अवघड होऊन जातं.
माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांना त्याचा कसा फायदा होणार आहे?
एक सर्वात महत्वाचं आहे की ही जी <clears throat> गाडी आहे तर आपल्या जिल्ह्यामध्ये 3 महिन्यातून एकदा येणार आहे. म्हणजे आपल्या पूर्ण मराठवाड्याचे चार जिल्हे जे आहेत त्याच्या प्रत्येक महिना, एक एक महिना एका एका जिल्ह्यामध्ये राहणार आहे. तर या व्हॅनच्या माध्यमातून एक तर सर्वात महत्वाचं आहे की एक व्हॅन बघितल्या कारणानं जागृती होणार आहे आणि दुसरं याच्यामध्ये की या ज्या सुविधा आहेत हे भविष्यामध्ये आता तर परत उपकेंद्राला आहेत, भविष्य आता PHC ला आलाय, उपकेंद्र, गाव पातळीवर कुठं पण या पद्धतीची व्हॅन पोहोचणार आहे आणि प्राथमिक स्वरूपाचं निदान त्याच्या माध्यमातून होणार आहे, ज्याला आम्ही स्क्रीनिंग म्हणतोय. ते स्क्रीनिंग होणार आहे आणि त्या जर का प्राथमिक स्वरूपात असेल तर उपचार घेऊन त्या महिलांचा जीव वाचू शकतो या.